जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पहिलीत शिकणारी चिमुकली ही रात्री 9 वाजता जेवण केल्यानंतर हात धुण्यासाठी घराच्या बाहेर ठेवलेल्या टाकीजवळ गेली असता अचानक तिच्या पाठीमागून जे काही भयंकर तिच्यासोबत घडलं ते ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. या इतक्याशा चिमुकलीसोबत रात्री 9 वाजता जेवण केल्यानंतर नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राहता तालुक्यातील धनगरवाडी दिघी शिवारात असलेल्या दत्त मंदिर इथं दिनांक 26 मार्च रोजी रात्री 9च्या सुमारास जेवण करून हात धुण्यासाठी घराच्या बाहेर असलेल्या टाकीजवळ गेलेली चिमुकली स्नेहल संतोष राशीनकर वय वर्ष 7 या चिमुकलीवर पाण्याच्या टाकीलगत दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक झडप घातली आणि त्यानंतर पुढे जो थरार घडला त्यानं सगळ्यांचाच थरकाप उडाला. बिबट्यानं चिमुकलीवर हल्ला केल्यानंतर मानेला जबड्यात धरून ओढत नेत असताना कुटुंबातील सदस्य व शेजारील लोकांनी आरडाओरड करत धाव घेतली असता बिबट्यानं सुमारे 100 फूट अंतरावर चिमुकलीला सोडून दिले. मात्र या जखमी चिमुकलीला तात्काळ प्रवरा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता तिचा अंत झाला. चिमुकलीनं या घटनेच्या 2 दिवस अगोदर शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेऊन बक्षीस मिळवलं होतं. तिच्या या गोड आठवणींनी शिक्षक वर्गातही हळहळ व्यक्त झाली आहे. या घटनेनं धनगरवाडीसह वाकडी दिघी परिसरात भीतीचं वातावरण तयार झालंय. या परिसरात पिंजरा लावून बिबट्या जेरबंद करण्यात यावा अशी मागणी संतप्त नागरिकांनी केलेली आहे.